दादा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याचा राज्य सरकार विचार करत आहे आणि एकनाथ शिंदे ते रविवारी म्हणजे आज तशी घोषणा करण्याची शक्यता आहे.
कोण करते?
एकनाथ शिंदे घोषणा करण्याची शक्यता आहे, अशी एक बातमी येते.
सून की बहीण नसते का?
मी तुम्हाला सांगू का पत्रकार मित्रांनो, ही कुठंतरी सूत्रांच्या माहितीनुसार हे जरा बंद करा. हे आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देतो. ज्यावेळेस आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा आहे तो कॅबिनेटला घेतला जाईल, त्याच्याबद्दल कॅबिनेट नोट काढली जाईल आणि आपल्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ती कळवली जाईल. आत्ता तरी आत्ताच्या घडीला, आत्ताच्या लेटेस्ट आत्ताच्या घडीला आत्ता तशा पद्धतीनं कुठलाही अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही, परंतु नेहमी सरकार चांगल्या निर्णयाच्या बाबतीत सकारात्मक असतं. ज्या प्रकारे चर्चा होती आणि सगळे मिळून निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतात त्याची अंमलबजावणी आम्ही करत असतो.